नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दिशा Initiative उपक्रमामध्ये. दिशा Initiative उपक्रम भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन सर यांनी सुरू केलेला एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. यामध्ये मी सिद्धोधन आंबेगावे सर, माझ्याकडे सध्या बुद्धिमत्ता हा विषय असून त्यामध्ये आपण बुद्धिमत्ताचे महत्त्वपूर्ण टॉपिक आतापर्यंत कव्हर केलेले आहेतच. आजचा आपला बुद्धिमत्तेतील टॉपिक आहे तो म्हणजे घड्याळ, क्लॉक. घड्याळवरती सहसा एक दोन प्रश्न सरळ सेवेला पण असतात, कंबाईन बी सी तसेच राज्यसेवेच्या सी सी आर टी पेपरमध्ये बी असू शकतात. त्यामुळे आपण जे प्रश्न पडतात त्या प्रश्नाला काय करू, या टॉपिकच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर बघा, घड्याळ, घड्याळ म्हटलं तर तुम्हाला माहित आहे घड्याळ, आपल्या घरची घड्याळ, हे अशा प्रकारचे घड्याळ. समजा इथं बारा आहे, इथं तीन आहे, इथं सहा आहे, इथं नऊ आहे, त्या आकडेवारी आहेतच, बरोबर. हे एकूण तीनशे साठ अंशाचा आहे. असे किती अंशाचा आहे? तीनशे साठ अंशाचा आहे. या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे, घड्याळाचं अं, सूत्रानुसार प्रश्नाचे उत्तर काढायचे. तर ओके, घड्याळ सोडवण्यासाठी एक महत्वपूर्ण सूत्र आहे ते म्हणजे अकरा छेद दोन एम मायनस तीस आर तीस एच. हे मिनिट आहे आणि तास आहे. काय सूत्र आहे? अकरा छेद दोन, अकरा भागिले दोन मिनिट मायनस तीस आर. या प्र-, सूत्रावरून जास्तीत जास्त प्रश्न काय होतात, सुटतात. तर बघा कशा पद्धतीने आपल्याला सोडवायचे आहे ते सूत्र लक्षात ठेवा. अकरा छेद दोन एम किंवा अकरा भागिले दोन मिनिट मायनस तीस आर म्हणजे तास. ओके, बघा पहिला प्रश्न त्या सूत्रानुसार बसवायचा. सोपा आहे, अगदी सोपा आहे, अतिशय सोपा आहे, त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. बघा काय म्हटलंय, घड्याळ, घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामधील कोन काढायचे आपल्याला, बरोबर. किती कोनाचा आहे? दोन वाजून तीस मिनिट आला, काय दोन वाजून तीस मिनिट आला, तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती, यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? एकूण घड्याळ किती अंशाचे, टोटल घड्याळ किती अंशाची आहे? तीनशे साठ अंशाची आहे, बरोबर. किती अंशाची आहे? तीनशे साठ अंशाची आहे. ओके, तर आता त्या तीनशे साठ अंशापैकी अडीच वाजता दोन वाजून तीस मिनिटाला कितीचा को-, म्हणजे किती अंशाचा कोन तयार होईल आपल्याला हे शोधायचे आहे. सूत्र काय आपलं, तुम्हाला मी आता सांगितलं अकरा छेद दोन म्हणजे अकरा भागिले दोन मिनिट मायनस तीस आर म्हणजे तीस, तीस तास, एच म्हणजे आर, आपण त्याला हवर म्हणतो त्यामुळे मुळात ते आर असतं, बरोबर. बघा पुढे सूत्रामध्ये बसवा ते आता मिनिट का, हे मिनिट आहे तीस, बरोबर, आणि हे काय तास आहे, बरोबर. जिथं जिथं मिनिट आहे जिथं एच आहे तिथं त्या नियमानुसार बसवा. बघा आता अकरा छेद दोन मिनिट किती आहे, इथं गुणाकाराचे चिन्ह आहे बरं, इथं काय कशाचे चिन्ह आहे, इथं गुणाकाराचे चिन्ह आहे, इथं पण गुणाकाराचे चिन्ह राहील. ओके, तीस मायनस आहे मध्ये मायनस चिन्ह आहे, त्याच्यानंतर किती तीस गुणिले दोन आलं हे सूत्र. सूत्रानुसार अशा पद्धतीनं आता काय करा, या सूत्राला भाग देऊन घ्या. आता बघा बे एक बे तीस चार द पंधरा, साधं सोपं, बरोबर. बे एक बे उरले किती एक, बे पंचन दहा, बरोबर.
आता याचा काय करा, अकरा गुणिले पंधरा, ह्या दोघांचा गुणाकार, याचा गुणाकाराचे नाही म्हणजे गुणाकार करून घ्या. तीस दोन्ही साठ, बरोबर का? तीस दोन्ही किती? साठ. पंधरा एक पंधरा, हातच्याला एक, पंधरा एक पंधरा, पंधरा आणि एक सोळा, मायनस किती? साठ. ह्या गुणाकार केलो ना आता पंधरा अकरा गुणिले पंधराचा किती आलं? पंधरा एक पंधरा, हातच्याला एक, पंधरा एक पंधरा, पंधरा आणि एक आलेला हातच्या ते एक सोळा झाले. एकशे पासष्ट मायनस साठ करा मग, एकशे पासष्ट मधून साठ गेले, किती राहत्यात? किती राहत्यात? एकशे पाच अंश. कितीचा? एकशे पाच. समजलं का? सूत्रानुसार जायचे आहे. म्हणजेच काय, ह्याचा अर्थ अडीच वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? एकशे पाच अंशाचा कोन तयार होईल. ओके, सूत्र लक्षात ठेवा, हे सूत्र आहे. कोणतं सूत्र आहे? हे वालं, अकरा भागिले दोन मिनिट मायनस तीस एच. समजलं? ह्या सूत्रानुसार काय करायचं आता तुम्हाला उत्तर काढायचे आहे. पुढचा प्रश्न आता तुम्ही सोडवा, सोडवा. आलं? येते बघा सूत्र काय, सूत्र पाठ करा माझ्यासोबत, सूत्र पाठ करा. काय? अकरा भागिले दोन मिनिट मायनस तीस एच, बरोबर? हे आहे सूत्र. ओके, आता बघा मिनिट किती आहे? चार वाजून बेचाळीस वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल? बरोबर. मिनिट किती आहे? बेचाळीस मिनिट आहे. इथं किती वाजताचा आहे? चार वाजताचा आहे. मिनिट बघा अकरा, सूत्रामध्ये बसून घ्या, गुणिले बेचाळीस मायनस तीस गुणिले चार, बरोबर का? बघा मग आता भाग देऊन घ्या इथं डायरेक्ट, बे दोन्ही चार, बे एक बे, बरोबर. एकवीस एक एकवीस, हा चारला दोन, एकवीस एक एकवीस, एकवीस आणि दोन तेवीस, गुणिले चार त्रिकम बारा, एकशे वीस, चार त्रिकम बारा, शून्यला शून्य, बरोबर. किती आलं? एकशे वीस आलं. दोनशे एकतीस मायनस एकशे वीस करायचे आता. दोनशे एकतीस मधून एकशे वीस गेले, इथं करून घ्या एकशे वीस, एक ला एक, तीन मधून दोन गेलं एक, दोन मधून एक गेलं एक, किती आलं? एकशे अकरा. किती अंशाचा कोन तयार होईल? एकशे अकरा अंशाचा. समजलं? आहे का ऑप्शन मध्ये? हे बघा आता बघा मी काय म्हणत आहे, एकूण घड्याळ किती अंशाची म्हटलो होतो आपण? तीनशे साठ अंशाची म्हणलो होतो. किती अंशाची म्हणलो होतो? तीनशे साठ अंशाची. एक अँगल कितीचा आलाय? एकशे अकरा. म्हणजेच काय माहित आहे का, तीनशे साठ अंशामधून एक अँगल तयार झाला एकशे अकराचा, तर उरलेला तो बघा हा झाला एक अँगल, फर्स्ट अँगल झाला, बरोबर. आता जर ह्याच्यातूनच सेकंड अँगल काढा म्हटलं तर सेकंड अँगल कसं करायचं? तीनशे साठ मायनस एकशे अकरा, दहा मधून एक गेलं नऊ, पाच मधून एक गेलं चार, दोन मधून एक गेलं तीन मधून एक गेलं दोन, बरोबर का? तीन मधून एक, हा किती झाला मग? हा दुसरा अँगल झाला. कारण का उरलेला ना तर हा तीनशे साठ मधून जर एकशे अकरा अंशाचा एक अँगल तयार झाला तर उरलेला तो दुसरा अँगल असेल, समजला? तो दुसरा कोन असेल. अशा पद्धतीने दुसरा अँगल बी काही काढता येत आपल्याला. ओके, पुढचा सोडवा. बघा इथे बघा सूत्र काय, अकराच्या भागिले दोन एम मायनस तीस आर. हा आपल्याला काय काढायचा आहे, कोन काढायचे आहे. ओके, मिनिट कुठं बसवायचा, अकराचे दोन एम गुणिले अडोतीस मिनिट आहे इथं, तीस गुणिले एक, कारण की एक वाजता म्हणलं ना, एक वाजून अडतीस मिनिटाला, एक वाजून अडतीस मिनिटाला तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल, भाग द्या आता. इथे बघा बे क बे उरलं एक, बे नव्वे अठरा, गुणाकार करून घ्या, ह्यांचा गुणाकार करून घ्या आता. एकोणीस एक एकोणीस, बरोबर का? गुणाकार मी का मी डायरेक्ट असं गुणाकार करताय, गुणाकार कसं करता तुम्हाला माहित आहे ना. एकोणीस गुणिले अकरा, अकरा नव्वे नव्याण्णव करा, एकोणीस एक एकोणीस करा, तुम्ही काही करा, समजलं का? फक्त काय करा, गुणाकार करा. बघा एकोणीस एक एकोणीस, उरलं किती एक, बरोबर. एकोणीस एक एकोणीस, उरलेला जे एक होतं, बरोबर, एकोणीस आणि एकोणीस एक एकोणीस एक, उरलेलं एक ऍड करा म्हणजे वीस झालं. दोनशे नऊ मायनस तीस ला तीस, कारण की तीस एक तीस आहे ना, ते एक कसं करायचं म्हणून तीस एक तीस. आता दोनशे नऊ मधून तीस मायनस करा, दोनशे नऊ मधून काय करा, तीस मायनस करा, नऊ ला नऊ, शून्यामधून तीन जात नाही, त्यामुळे इकडले इकडे घ्या, दहा झाले, दहा मधून तीन गेले सात राहिले, बरोबर, एक ला एक, कारण की एक उरला नाही तर तिकडे गेल्यामुळं किती अंशाचा अँगल तयार होईल मग, एकशे एकोणऐंशी. किती अंशाचा, एकशे एकोणऐंशी अंशाचा. कितवा नंबर, ऑप्शन नंबर दुसरा. हा झाला एक अँगल. आता जर सेकंड अँगल काढा म्हटलं तर काय करायचं, हे एकशे एकोणऐंशी ला काय करायचं, जे पूर्ण घड्याळ कितीचं आहे तर तीनशे साठ अंशाचं, तर दुसरा अँगल काय करायचं माहिती आहे का, दुसरा अँगल तीनशे साठ मायनस एकशे एकोणऐंशी, बरोबर. हा पहिला अँगल आहे ना, दुसरा अँगल असेल दहा मधून नऊ गेले एक, पाच मधून सात जात नाही, म्हणून काय करा पंधरा घ्या, तिकडं किती होता आठ, आठ राहिले, दोन मधून एक गेलं एक, एकशे एक्क्याऐंशी, बरोबर का? एकशे एक्क्याऐंशी हा कितीचा असेल, दुसरा अँगल असेल, अशा पद्धतीने. ओके, पुढचा प्रश्न घ्या, धडाधड आले पाहिजे असं उत्तर काढायला, का म्हणताय, सोडवा. बघा इथं बघा सूत्र काय, सूत्र मी परत परत का सांगत आहे, पाठ झालं पाहिजे तुम्हाला म्हणून. अकरा भागिले दोन एम मायनस तीस आर. किती वाजता म्हटलंय, पाच वाजून दहा, पाच वाजून दहा मिनिटाला तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल. इथं बघा सूत्रात बसवा, अकरा भागिले दोन गुणिले दहा मायनस तीस गुणिले किती वाजता, पाच वाजता, बरोबर. भाग द्या आता, बे पंचन दहा, बेपाचे किती दहा, बरोबर. अकरा गुणिले अकरा पाचा पंचावन्न, बरोबर. पाच त्रिक पंधरा, शून्यला शून्य, अशा पद्धतीने येईल. ओके, आता एकशे पन्नास मधून एकशे पंचावन्न, आता इथं मायनस करायचं ना आपल्याला, इथं करा मायनस. एकशे पन्नास मधून पंचावन्न मायनस झाले, बरोबर. दहा मधून पाच गेले पाच, चौदा मधून पाच गेले, चौदा मधून किती गेले पाच गेले, किती येतात नऊ, म्हणजेच किती आले पंच्याण्णव. कितीचा अँगल तयार होईल पंच्याण्णवचा. इथं छोट्या संख्येतून मोठी संख्या किंवा मोठ्या संख्येतून छोटी संख्या असा काही संबंध इथं येत नाही, फक्त अँगल आला पाहिजे. हा आला, किती उत्तर आलं मग पंच्याण्णव. आहे का ऑप्शन नंबर दुसरा, बरोबर का? हा फर्स्ट अँगल झाला, हा पहिला कोन झाला. दुसरा कोन कसा काढायचा मग आता? दुसरा कोन किती मधून मायनस करायचं तीनशे साठ म्हणून पंच्याण्णव. दहा मधून पाच गेले पाच, अं, राहिलं किती पाच, तिथं पाच मधून तर नऊ जात नाही, पंधरा झालं तिथं, मग पंधरा मधून नऊ गेले, नऊ सहा पंधरा ना, सहा राहिले आणि दोन ला दोन. दुसरा अँगल किती झाला दोनशे पासष्ट दुसरा. कळालं का? ही अशा पद्धतीने ही आकडेवारी तुम्हाला काय करता आली पाहिजे, कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे. ओके, हा तुम्हाला आता जमला पाहिजे. हा दारूबंदी एक्साईज एस आयचा मेन्सचा प्रश्न आहे, सोडा, तुम्हाला आलं पाहिजे उत्तर. इथे बघा सूत्र काय, सूत्र माझ्यासोबत बोलत चला. अकरा भागिले दोन एम मायनस तीस आर तीस एच. किती वाजता म्हणलंय चार वाजून वीस मिनिटांना तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल. हे सूत्र महत्वाचं आहे बरं. बघा मग आता कोन बरोबर अकरा भागिले दोन, मिनिट किती आहे इथं वीस, तीस गुणिले तास किती आहे इथं चार, भाग द्या आता बेन दहा वीस, बरोबर. गुणाकार करायचा अकरा एक अकरा म्हणजे एकशे अकरा मायनस शून्यला शून्य एकशे दहा मायनस चार त्रिकम बारा एकशे वीस, तीस गुणिले चार म्हणजे एकशे वीस येतं, बरोबर. कोण बरोबर एकशे एकशे वीस मधून एकशे दहा गेले किती उरतात दहा, एकशे वीस मधून एकशे दहा गेले किती उरतात दहा, म्हणजे किती अंशाचा कोन तयार होईल दहा अंशाचा. ऑप्शन नंबर आहे का नाही दुसरा, बरोबर का? आणि त्याच्यामध्ये काय करायचं अजून, आता पहिला अँगल झाला, पहिला कोन झाला, दुसरा कोन काय तीनशे साठ मायनस दहा तीनशे पन्नास, तीनशे पन्नास काय असेल दुसरा अँगल असेल. ओके, अशा पद्धतीने बघा सूत्रपाठ करा. अँगल बरोबर काय अकरा भागिले दोन एम मायनस तीस आर. मिनिट आहे का हो इथं तीन वाजता म्हणले फक्त, मिनिट आहे का मग, त्यामुळे इथं दिलं शून्य मायनस तीस गुणिले तीन. आता इथं प्रश्न आहे, इथं शून्य आहे त्यामुळे इथं भागच जात नाही, बरोबर. उत्तर काय येणार आहे तिथं फक्त शून्य येणार आहे, मायनस तीन त्रिक नऊ, बरोबर. तीन त्रिक नऊ म्हणजे शून्यला शून्य ऍड करायचं म्हणजे नव्वद, तेच त्रिक नव्वद, बरोबर. मग इथं काय येणार आहे मग अँगल येणार आहे किती अंशाचा नव्वद अंशाचा. किती अंशाचा येणार आहे नव्वद अंशाचा. ऑप्शन नंबर कितवा दुसरा, समजलं. दुसरा अँगल काढायचा नंतर किती मायनस करायचं मग तीनशे साठ मायनस नव्वद असं. पुढचा बघा सूत्र काय, तीस आर. इकडे बघा, दोन वाजून पंचवीस मिनिटाला तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल? ओके, अकराचे दोन गुणिले मिनिट किती येतं पंचवीस, तीस गुणिले दोन, बरोबर आहे का? भाग द्या मग आता, बे एक बे, बे दोन्ही चार, बरोबर, एक उरलं, भाग जात नाही, बे पंचान दहा, शून्य वाढवलं ना पॉईंट देऊन, बरोबर. याचा गुणाकार करा आता, अकरा पाचा पंचावन्न, पाच उरले, अकरा अकरा दोन्ही बावीस, अकरा दोन्ही बावीस ना, बावीस आणि पाच सत्तावीस, बरोबर. का उरले अकरा पाच पंचावन्नच सत्तावीस, उरले किती दोन, अकरा एका अकरा, अकरा अकरा आणि दोन तेरा, पॉईंट एक असल्यामुळं एकचा पॉईंट, बरोबर, मायनस तीन दोन्ही सहा साठ, तीस दोन्ही साठ ना, बरोबर. आता काय करा, ह्याच्यामधून काय करा, एकशे सदोतीस मायनस पॉईंट पाच मधून साठ मायनस करा, एकशे सदोतीस पॉईंट पाच मधून साठ काय करा मायनस करा, पाच ला पाच, पॉईंटला पॉईंट, सात ला सात, तीन मधून सहा जाते का नाही, मग तेरा मधून सहा गेले किती, तेरा मध्ये तेरा मधून सहा गेले किती येतात, हा तेरा मधून सहा गेले किती येतात, किती येतात सात, समजलं का? सात आणि सहा तेरा, बरोबर. तेरा मधून सहा गेले किती येतात, त्यामध्ये इथं चुकलंय थोडस, सत्याहत्तर पॉईंट पाहिजे इथं, बरोबर. उत्तर करणार आहे मग सत्याहत्तर पॉईंट पाच, ऑप्शन नंबर कितवा पर्यायामध्ये सातला नव्हतं, सत्याहत्तर पॉईंट पाच, समजले अशा पद्धतीने. ओके, पुढे हा सोडवा बरं, बघा बसवा सूत्रामध्ये, गुणिले पंचावन्न मायनस तीस गुणिले सात, सात वाजता सात वाजून पंचावन्न मिनिटाला काढायच्या ना. बघा आता तुम्ही एकाने असे भाग देऊ शकता, नसेल तर एकाने सोप्या सोपं जाण्यासाठी असं करा, काय करा, अगोदर ह्यांचा गुणाकार करून घ्या, अगोदर असे भाग जाऊ शकतं, बरोबर, नाहीतर यांचा गुणाकार करून बी नंतर दोन भाग द्यायचं, तोच अर्थ होणार आहे. अकरा पाचा पंचावन्न, बरोबर, उरले किती पाच, अकरा पाचा पंचावन्न, पंचावन्न पाच, पंचावन्न पाच साठ, बरोबर का? भागिले किती करा आता दोन, तर आपण दोन भाग दिलं नव्हतं, मायनस सात त्रिक एकवीस दोनशे दहा, बरोबर का? तीस गुणिले. आता काय करा भाग द्या आता, बे त्रिक सहा शून्य, बे दोन्ही चार, बे पंचम दहा, तीनशे दोन पॉईंट पाच. किती येतं? तीनशे दोन पॉईंट पाच. मायनस करा आता, असं आलं हे तीनशे दोन पॉईंट पाच दोनशे दहा. इथं करून घ्या, इथं करत आहे तीनशे दोन पॉईंट पाच मायनस दोनशे दहा मायनस शून्यला शून्य पॉईंट पाचला पाच, बरोबर. आता जर पॉईंट मध्ये उत्तर येणार असेल तर हे ऑलरेडी कट झाली इथला हा वाला, बरोबर का? दोन ला दोन, शून्य मधून एक जात नाही म्हणून दहा मधून एक गेलं नऊ, दोन मधून दोन गेलं शून्य, ब्याण्णव पॉईंट पाच, ब्याण्णव पॉईंट पाच आहे का? आहे ना, ऑप्शन नंबर दुसरा. समजलं का? हे अशा पद्धतीने फरक फक्त कॅल्क्युलेशन जमलं पाहिजे. सोडवा हा प्रश्न. हे थोडंसं उलट फिरवलंय. अगोदर काय करायचं, आपण इथून काढतो होतो, ह्यात हे उत्तर काढायचं आपण अगोदर. हे ऑलरेडी आता प्रश्नात दिलंय आणि कशावरून कोणत्या ह्याच्यावरून येणार आहे, मिनिटावून का तास काटावून मिनिटावून, हे तुम्हाला शोधायचे आता. कळालं का? त्याच सूत्रानं.
तो कोण किती वाजता?
हा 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 तो कोण किती वाजता निघेल हे शोधायचं आता वेगळ्या पद्धतीनं. सोडवा. आपण काय करू माहिती आहे का? बघा आता हे चेक करत राहावं लागतं पर्यायानुसार, पर्यायानुसार चेक करत राहावं लागतं. तुम्हाला तर ते सूत्र कळालेच आहे. सूत्र कळालं असल्यामुळे आपण काय करू, डायरेक्ट का नाही पहिल्यापासून चेक करू. त्यामध्ये काय करू बघा, बारा वाजून आपण डायरेक्ट दोन नंबरचं उत्तरच घ्यायचा प्रयत्न करू. आता बघा ह्या दोन पद्धतीने बघा कसं येते, तुम्ही चेक करायचं बरं ते. जर तुम्हाला तुमचा पेपर प्रश्न सोडला तर तुम्हाला चेक करायला लागेल ते. आपण डायरेक्ट उत्तर काढत आहे. ओके, अकराचे दोन एम गुणिले दोन नंबरचा पर्याय घेत अडोतीस मायनस तीस गुणिले बारा, बरोबर का? आपल्याला ते उत्तर आलं पाहिजे एकशे एक्कावन्न. किती अँगल आला पाहिजे पहिला? एकशे एक्कावन्नचा. बघा मग कोण बरोबर इथून भाग द्या, बे एक बे बे नव्वे अठरा, बरोबर. एकोणीस एक एकोणीस, उरला किती एक, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस आणि एक वीस, मायनस बारा त्रिक छत्तीस, तीनशे साठ, बरोबर का? ह्यांचा गुणाकार तेवढा येतात, बारा त्रिक छत्तीस तीनशे साठ. आता काय करा, दोनशे नऊ मायनस तीनशे साठ म्हणजे तीनशे साठ मायनस दोनशे नऊ, तीनशे साठ मधून दोनशे नऊ गेलं, दहा मधून नऊ गेले एक, पाच ला पाच, कारण की शून्य मधून जात नव्हता, आपण इकडे घेतला होता, आणि तीन मधून दोन गेलं एक, किती आलं एकशे एक्कावन्न. अँगल किती भेटला एकशे एक्कावन्न. आहे का त्याच्यामध्ये एकशे एक्कावन्नच? परंतु कोणत्या पर्यायावरून येणार आहे ते? ते येणार आहे पर्याय नंबर दोन वरून. समजलं का? हे अशा पद्धतीनं घड्याळाचा पहिला प्रकार होता. तर मित्रांनो आपला आजचा घड्याळमधला हा पहिला प्रकार झालेला आहे. आपण जे दुसरा प्रकार आहे तर दुसरा तिसरा प्रकार हे आपण करणार आहे पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. धन्यवाद.